शेताकडची छोटी मोठी पाखरे वस्तीत आली. ती चालली कुठे पण? तिकडे बघा. बघा आता या वडाच्या झाडावर बघा किती पक्षी, कावळे बसलेले आहेत. शेतीतील जी झाडे झुडपे होती ती कापली गेली. आणि बघ हे पाखरं कुठे आहे? त्यांना आता माणसं झाडे वगैरे लावतात आपल्या घरासमोर म्हणा काय म्हणा, तर त्यांना तोच एक आसरा होऊन गेला आहे. म्हणजे शेतीकडे जे पक्षी राहायचे ते गावाकडे किंवा शहराकडे वळले, कारण त्या तिथं अन्न पण मिळतं त्यांना, कारण झाडावरच त्यांचं घर रहिवासी असतं. आता हे लोक सगळे शेतीमध्ये टावर बांधणार, घरं बांधणार, तर मग त्या पक्ष्यांनी घरं कुठे बनवायची? मग त्यांनी बी ठरवलं, तुम्ही आमची घरं नष्ट करता काय, आम्ही तुम्हालाच त्रास देऊ. अशी अवस्था या पक्ष्यांची झाली बाबा. काही एक दोन पक्षी काय, हा खूप पक्षी आहेत हे, अनेक प्रकारचे पक्षी आहेत दादा हो. आणि हे पक्षी हे वस्तीमध्येच राहायचं पसंत करतात. का? कारण झाडं असतं, खायला बी मिळतं, हा सगळ्या दोन तीन सुविधा त्यांच्या मिटतात, भूक मिटते, राहायला आसरा पण होतो. कारण पक्ष्यांना खरं म्हणजे घर त्यांचं झाड, आणि झाडच नष्ट झाली, त्यामुळे त्यांची ही दैना आहे, दयनीय अवस्था आहे. शेती, भात शेती म्हणा किंवा ज्वारी, बाजरी, गहूची शेती म्हणा, तिथली झाडं गेली. आणि विशेष म्हणजे सांगतो अजून की तिथं राखीव जे सुपीक जमीन आहे तिथं बिल्डर लोकांना ती दिली गेली आणि तिथं मोठमोठे टावर उभे राहत आहे हो.
चला ठीक आहे, टावरची गोष्ट तर चला आपली झाली, पण बैठ्या चाळी ह्या अनेक खालच्या जमिनीचा जो भाग असतो, खालचा भाग जिथं पाणी जमा होतं आणि ते हळूहळू समुद्रात किंवा दर्यामध्ये जातं, हां, तर तिथंसुद्धा अनेक चाळी, अनेक डबल माळ्याची घरे हे बांधली गेली आणि तिथलं जे पाणी होतं, आता तिथं भर टाकल्यावर ते पाणी जाणार कुठे साहेब? ते पाणी वस्तीत नाही जाणार तर कुठे जाणार? कारण तिथं भराव झाला, तिथलं पाणी समजा पावसाचं पाणी, पाऊस आला की तिथून ते वस्तीत घुसलं. लोकांना अचंबा वाटतं, अरे बाबा आमच्या घरात पाणी घुसलं. अरे दादा, तिथं सगळा जो खालचा खोल भाग होता तो भराव केला गेला, अनेक ठिकाणावर आणून तिथं घरं बांधली गेली. मग एवढी घरं तुम्ही बनवता, मग या बिचाऱ्या तिथं जे हिरवळ होती, दलदल होती किंवा अनेक पक्षी, पाखरे, जीव सगळे जे तिथं राहत होते, त्यांचा काय बंदोबस्त केला तुम्ही? सरकारने यांचा सुद्धा बंदोबस्त करायला पाहिजे, कारण बंदोबस्त केल्याशिवाय दुसरी व्यवस्था तुम्ही सुरू करू नका, कारण ते पण जीव आहेत, त्यांचा पण अधिकार आहे, त्यांचा पण अधिकार, हक्क आहे या जमिनीवर, या धरती मातेवर. आणि म्हणून बाबा हो, नियोजन असं करा की सगळे लोक वाह वाह करतील. आणि नियोजन बिघडवायचं, आपण जर माणूस असून आपण जर सजीवांना जर त्रास देत असू तर ते माणुसकी आणि माणूस काय उपयोगाचा? म्हणून बाबा हो, सुखी राहा, स्वतः पण सुखी राहा आणि सगळ्या सजीवांना सुखी ठेवा. आपले संतांनी सांगून ठेवलं आहे की हे सर्वांचं हे घर आहे, धरती म्हणजे हे सर्वांचं घर आहे. त्या घराला चांगलं ठेवा, स्वच्छ ठेवा, सुरक्षित ठेवा की सगळे जीव आपले तिथं राहतील, हा, सुखा समाधानाने गुण्या गोविंदाने राहतील. असं करा काहीतरी, असेच नियोजन करा की जेणेकरून सर्वांना कुणाला त्रास होणार नाही. बरोबर? चला, आज एवढंच, उद्या बघू बाकी. चला, आवडला व्हिडिओ तर लाईक, सबस्क्राईब करा आणि पाठवा सगळीकडे. माझं मत तुम्हाला आवडत असेल तर. धन्यवाद.